कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमदार मला समजा की महाचे उमेदवार जाहीर केले आज या ठिकाणी या शहरामध्ये सर्वविचारी आणि या कराड शहराच्या हितासाठी अनेक लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी एक अलायन्स उभं केलं एक ता... कराड शहराच्या हितासाठी एक लढा असा उभा केला आणि या विश्वच विकासाआाने असेल लोकशाही आघाडी असेल आणि त्याबरोबर सगळ्या समोरच्या लोकांनी या ठिकाणी एकत्रित येऊन आम्हाला या गावाचं गावपर्यंतसाठी व गावाच्या सर्वार्थाने सर्वसामान्य माणूस आणून विकास करण्यासाठी वेगळ्या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सांगू शकतो पूर्वी येत पशू वगैरे दाखवते सर्व पक्षीय आघाडी म्हणाली तर तुम्ही काही दिवसापूर्वी मेळावा घेऊन पक्षातर्फे उमेदवारी जाहीर केलेली होती तर तो काही निश्चितपणे या ठिकाणी आम्ही आमचे वरिष्ठ नेते आरथ साहेब असतील पालकमंत्री शिवराज सर असतील किंवा आमचे समज देसाई शिवसेना आणि शहर करा शहर शिवसेनेला मेळावा झाला होता त्या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी नगराधी पदाची मला केली जाईल परंतु शहराच्या विकासासाठी सर्व समविचारी पक्षांनी एकत्र येऊन राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या गावाच्या हितासाठी एकत्र येणं ठरलं त्यानुसार आम्ही काही वेळा बोललो होतो त्या दोन दिवसामध्ये काही दिवसामध्ये या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि तो निर्णय आज झालेला आहे सर्व लोकांनी एकत्र येऊन आम्ही कराडकर म्हणून या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब पाटील असतील कदरीय उदयदादा असतील या ठिकाणी लोकशाही आघाडी असेल सर्वच पक्षातले नेते चौकचे म्हणून आणि पक्षापेक्षा आहे मी मगाशीच सांगितलं माझा राजकारणाच्या राजकारणाची परिपाकाला आढळून हे ठिकाणी सर्व विचारे लोकांनी आणि लोकशाहीच्याकडे असं त्यांना जो पाठिंबा मिळतो त्यामुळे सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो आणि गावाच्या विकासासाठी नाही भाजी ठाकरे पुन्हा एकदा मी शकतो गावाच्या विकासासाठी राजकारणाच्या सुट्टी बाजूला ठेवून या ठिकाणी समोर आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका झालेल्या किंवा राज्यातलं आपण पाहतो बिहारची निवडणूक आहे तर भाजपचं कडवं आव्हान आहे तुमच्यासमोर तर तुम्ही त्या अहवालबद्दल केला राहतात कायच बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तक्रा मिळाला त्या ठिकाणी प्रादेशिक विषय असतात की राज्याची निवडणूक होती हा जी लोक घातलेली सार्वत्रिक नगरपालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक त्या प्रत्येक निवडणुकीच्या संदर्भ वेगवेगळं असतं ही गावाच्या विकासासाठी आणि गावाच्या हितासाठी स्थानिक प्रश्नावरती चाललेली नव्हती आत्ता तुमचा शिवसेना पक्षाचा नाही शिवसैन्यतर्फे आणि सर्व समावि सर्व कथातर्फे या ठिकाणी नाव ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादा या ठिकाणी